घर कामगार योजना अंमलबजावणी त्वरित करणार, विकास माळी, कामगार उपायुक्त, नाशिक. नाशिक जिल्हा घर कामगार मोलकरीण संघटना आयटकचे अधिवेशन नाशिक येथे परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे उद्घाटनपर मार्गदर्शन करताना नाशिक विकास माळी, सहाय्यक कामगार उप आयुक्त, नाशिक विभाग यांनी आयटक कामगार मोलकरीण संघटना कामकाजाचे शालेय विद्यार्थी वाटप उपक्रमाचे कौतुक केले व नाशिक जिल्ह्यात घर कामगार योजना त्वरित पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. नोंदणीसाठी आलेले अर्ज 15 दिवसात ओळखपत्र देऊन तसेच सन्मानधन प्रस्ताव, गृहोपयोगी वस्तू संच वाटप राहिलेले सुद्धा वाटप करण्यात येतील व आपल्या अधिवेशनाचे ठराव राज्याकडे पाठवू असे आश्वासन दिले. विचार मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड राजीव देसले, कार्याध्यक्ष घर कामगार संघटना तसेच आयटक राज्य सचिव, जिल्हा आयटक अध्यक्ष व्ही. डी. धनवटे, जिल्हा सचिव दत्तू तुपे, ज्येष्ठ विधिज्ञ एम. टी. कवू सय्यद, प्राचार्य डॉक्टर प्रशांत पाटील, दत्ता गायधनी, भिका मांडे, पंडित कुमावत, डॉक्टर विशाल जाधव, SMBTचे राजेश खेमनार, भीमा पाटील, भाकप नेते महादेव खुडे, कॉम्रेड तल्हा शेख, कॉम्रेड सुनीता कुलकर्णी, मीना आढाव, छाया वराडे, मीना जाधव, सहाय्यक कामगार आयुक्त नाशिक चंद्रकांत बिरार, राकेश जाधव, शासकीय कामगार अधिकारी राकेश जाधव उपस्थित होते. या प्रसंगी घर कामगार संघटनेला मदत करणारे डॉक्टर प्रशांत पाटील, कॉम्रेड सुनीता कुलकर्णी, कॉम्रेड मीना आढाव, महाराष्ट्र राज्य वीज workers federation, all India student federation नाशिकचे स्मृतिचिन्ह शाल देऊन सत्कार करण्यात आला. अधिवेशनात कॉम्रेड मीना आढाव यांनी ठराव मांडले. यात राज्य सरकारने घर कामगार मोलकरीण सामाजिक सुरक्षा मंडळासाठी राज्य सरकारने 100 कोटी रुपये अर्थसंकल्पात तरतूद करावी. काल सर्वोच्च न्यायालयाने घर कामगार मोलकरीणसाठी केंद्र सरकारने कायदा करावा निर्णय दिल्याबद्दल आभार व त्वरित केंद्र सरकारने घर कामगार कायदा करावा, घर कामगारांना आठवडी पगाराची रजा द्यावी, आजारपणाच्या काळातील पगार मालकांनी करू नये, दीपावलीला बोनस द्यावा, राज्य शासनाने घर कामगारांसाठी पेन्शन, पाल्यांना शिष्यवृत्ती, मोफत आरोग्य सुविधा द्यावी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने घर कामगारांसाठी तयार केलेल्या अभ्यासक्रम शुल्क रद्द करावे, शासनाने फी भरावी आदी ठराव मंजूर करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांनी राज्य शासनाने आज झालेल्या ठरावाची दखल घ्यावी, तसेच समाजाने ज्यांच्या घरी कामाला घर कामगार जातात त्यांना मदत करण्याची भूमिका घ्यावी, घर कामगार परिस्थितीमुळे काम करतात. शासनाने या घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी, शिक्षणासाठी मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. घर कामगारांना आयटक संघटित करून तीव्र आंदोलने गेली 12 वर्ष करत आहेत. यापुढील काळात तीव्र लढा उभारू, यात घर कामगारांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. या प्रसंगी पुढील 3 वर्षांसाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यात अध्यक्षा कॉम्रेड मीना आढाव, उपाध्यक्षा छाया वराडे, उपाध्यक्षा मीना जाधव, सचिन प्राजक्ता कापडणे, सहसचिव सुरेखा पाटील, संघटक लता लहामगे, खजिनदार प्राजक्ता मगर, कार्यकारिणी सदस्य लता तुपे, संध्या मराठे, प्रणाली चंद्र मोरे, पूजा झनकर, रेश्मा पठाण, जयश्री वर्मा, अलका टिळे, सरस्वती गवारे, सुषमा उघाडे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविका हर्षाली यांनी वाचन केले. प्रास्ताविक प्राजक्ता कापडणे यांनी केले व आभार सुनीता कुलकर्णी यांनी केले. घर कामगारांना संविधान अमृत महोत्सव वर्ष निमित्ताने संविधान प्रास्ताविक वाटप करण्यात आले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, माता रमाबाई, फातिमा शेख शिक्षिका प्रतिमा भेट उपस्थितांना देण्यात आल्या. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेसह हार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. नाशिक शहरातील घर कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक जिल्हा घरकामगार मोलकरीण संघटना आयटकचं जिल्ह्याचं शहराचं अधिवेशन झालं आणि या शहराच्या अधिवेशनामध्ये घरकामगारांच्या प्रश्नावरती विचारविनिमय झाला. ठराव आम्ही मंजूर केले. घरकामगारांसाठी 100 कोटी रुपयाची तरतूद आर्थिक राज्य सरकारने बजेटमध्ये करावी. घरकामगार मंडळामध्ये सर्व काम नोंदणीकृत महिलांना सन्मानधन मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांचं वय 58 वर्षांनंतर नोंदणी करता येत नाही, तर त्या वयाची मर्यादा वाढली पाहिजे. कमीत कमी 65 वर्षापर्यंत घरकामगाराची नोंदणी झाली पाहिजे. हे ठराव आम्ही या ठिकाणी केलेत. त्याचप्रमाणे घरकामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती सुरू व्हावी ही भूमिका व्यक्त केली आणि आज या संपूर्ण घरकामगार अधिवेशनामध्ये शहराचे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये शहराच्या अध्यक्षा म्हणून कॉम्रेड मीनाताई आढाव यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षा म्हणून छाया वराडे आणि मीना जाधव यांची निवड करण्यात आली. सचिव म्हणून प्राजक्ता कापडणे काम पाहणार आहेत. सहसचिव म्हणून मीनाक्षी डोंगरे आणि सुरेखा पाटील ह्या काम पाहतील. संघटक म्हणून लता लहामगे आणि खजिनदार म्हणून प्राजक्ता मगर काम करतील आणि कार्यकारिणीच्या सदस्या म्हणून लताताई तुपे, संध्या मराठे, प्रणाली चंद्रमोरे, पूजा जनकर, रेश्मा पठाण, जयश्री वर्मा, अलका टिळे, सरस्वती गवारे, सुषमा उगाडे यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील सर्व घरकामगारांना संघटित करून या पुढच्या काळात शासकीय योजनांचा सर्व लाभ मिळवून देणे आणि सरकारला घरकामगारांच्या योजना राबवण्यासाठी भाग पाडणे यासाठीचा संघर्ष आयटक या पुढच्या काळात करेल, हा निर्धार या ठिकाणी करण्यात आला. जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त 5 जिल्ह्याचे आदरणीय विकास माळी साहेब, प्रशांत पाटील साहेब प्राचार्य, त्याचप्रमाणे चंद्रकांत बिरार सर, राकेशजी जाधव सर, धनवटे मामा, त्याचप्रमाणे इतर सर्व आयटकचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भगिनी शहरातल्या मोठ्या संख्येने आल्यात. सर्वांना आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट घेतले याबद्दल सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
आज जे तुमचं अधिवेशन आहे, या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण जे संघटनेच्या वतीनं जे काही शासन दरबारी आम्हाला काही जे काही मागण्या केलेल्या आहेत, ज्या मागण्या आहेत किंवा तुमचे आश्वासन आहेत, जे आमच्या जिल्हा लेवलला किंवा विभाग लेवलला आमच्या हातातले प्रश्न आहेत, ते आम्ही तातडीने निकाली काढून तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना लाभ असेल किंवा इतर काही तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न असेल ते मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न मी किंवा माझे सर्व सहकारी करतील, याच्यात तुम्ही मात्र कुठली शंका नाकारता येणार नाहीये.
सुरुवात कोणताही माणूस कोणत्याही आयुष्याच्या टप्प्यावर करू शकतो. त्याच्याकरता एखादं शिक्षणच पाहिजे असं काहीच नाही. किती कामं आहेत, मोबाईल रिपेअरिंग शिकून घेतलं तरी तुम्ही उत्तम आयुष्य जगू शकता. शिवणकाम, बागकाम, सगळ्या प्रकारचे विद्युत उपकरणांची दुरुस्ती, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची दुरुस्ती, अशा प्रकारचे काम शिकून घेतलं तर तुम्ही नक्कीच आयुष्यात प्रगती करू शकाल.
ही भावना तुम्ही तुमच्यात बळकट झालेली आहे, म्हणूनच आजचं हे सभागृह भरगच्च असं उपस्थितीनं भरलेलं आहे. असो, आयटक ही संघटना, हे आयटक हे जे नाव आहे All India Trade Union Congress, त्याचा हा शॉर्ट फॉर्म म्हणून आयटक आपण म्हणतो. आयटकच्या माध्यमातून देशभरात ही 100 वर्ष पूर्ण झालेली कष्टकऱ्यांची जो घाम गाळतो त्या घामाचं दाम त्या कष्टकऱ्याला मिळालं पाहिजे या तत्वावर अनेक त्यावेळच्या विभूतींनी ही संघटनेची स्थापना केली आणि या संघटनेच्या स्थापनेच्या माध्यमातून.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.